आपलं मूल अडीच तीन वर्षाचं झालं की एका चांगल्या शाळेत टाकावं, जिथे त्याला चांगले संस्कार मिळतील, चांगली शिस्त लागेल आणि त्याचा खूप छान पद्धतीने अभ्यास होईल, असं प्रत्येक पालकाला मनोमन वाटत असतं. पण शाळेच्या अभ्यासाबद्दल आणि शाळेच्या इतर उपक्रमांबद्दल पालकांनी अपडेट राहणं हे गरजेचं आहे. पण ते कसं अपडेट राहावं हेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मुलांचा जो अभ्यास आहे तो माहीत करून घेण्यासाठी आपण शाळेच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये असलं पाहिजे, जिथे मुलांना दिलेला अभ्यास किंवा शाळेमध्ये होणारे कार्यक्रम, शाळेच्या वेळा या सगळ्यांच्या बाबतीत अपडेट येत राहतात. त्या व्हॉट्सॲप ग्रुपमधून आपल्याला ही माहिती भेटत असते. पालकांनी मुलांचा अभ्यास स्वतः करून घेतला पाहिजे. अभ्यास करून घेत असताना चिडचिड करायची नाही, त्याच्यावर रागवायचं नाही, कारण तो लहान आहे आणि तो प्रत्येक गोष्ट शिकणार आहे आणि त्याला संयमाने शांततेने प्रत्येक गोष्ट एकदा नाही दहा वेळा का सांगावी लागली तरी शांततेनेच ती सांगितली पाहिजे. तो सराव करून घेतला पाहिजे. त्याचं होमवर्क त्यालाच कंप्लीट करायला सांगायचं आहे, त्याचं होमवर्क तुम्ही कंप्लीट करून द्यायचं नाही. बरेच पालक काय करतात की मुलगा करत नाही म्हणून स्वतः करून देतात, पण यातून त्या मुलाला हे एक दिवस लक्षात येतं की आपण नाही केलं तर आपले आईबाबा करून देतात, मग त्याचा हळूहळू इंटरेस्ट कमी होऊ शकतो. म्हणून त्याचा अभ्यास त्यालाच करू द्यायचा, आपण फक्त सपोर्टमध्ये राहायचं. मूल घरी आल्यानंतर सुरुवातीच्या शिक्षणाच्या काळात म्हणजे नर्सरीपासून तर तिसरी चौथीपर्यंत या दरम्यान मुलांचा अभ्यास पालकांनी स्वतः घ्यावा हे अपेक्षित आहे. मुलांना या दरम्यान ट्युशन लावू नये. ट्युशन लावली की पालकांचा मुलांसोबत संवाद होत नाही. म्हणून पालकांना माझी विनंती की मुलांचा अभ्यास घरीच घ्यावा. सगळं सोपं सोपं असतं आणि त्या माध्यमातून मुलं तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करतील. दिवसभर त्याच्यासोबत काय काय घडलं, शाळेत काय काय झालं, टीचरनी काय म्हटलं, इतर मित्रमैत्रिणींसोबत त्यांनी काय काय केलं, काय खेळला काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्याला सुरुवातीपासून सांगण्याची सवय जर लागली ना तर ते पुढे मुलं मन मोकळेपणाने बोलायला लागतात. पण सुरुवातीपासूनच या गोष्टींची सवय नसली तर मुलं मग पुढे मोठे झाल्यानंतर आपल्यासोबत काहीच शेअर करत नाही आणि त्याचा त्रास पालकांना भरपूर होतो. म्हणून सुरुवातीला तुम्ही स्वतः अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. घरी अभ्यास करून घेत असताना आपण मुलांचा फक्त एक सपोर्ट सिस्टीम असलो पाहिजे. त्यांचा अभ्यास आपण करून द्यायचा नाही तर तो करून घ्यायचा आहे. मुलांचा अभ्यास जर आपण घेतला तर आपल्या मुलाची टीचर आपल्या मुलाला व्यवस्थित शिकवत आहे की नाही आहे हे सुद्धा आपल्याला कळतं. कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज घेत आहे, होमवर्क कशा पद्धतीचं देत आहे ते सुद्धा कळतं. तपासलं की नाही तपासलं ते सुद्धा आपल्याला दिसतं. शाळेतले जे काही प्रोजेक्ट आहे ते सगळे प्रोजेक्ट, त्यासाठीचं लागणारं साहित्य पालक म्हणून तुम्ही त्यांना आणून द्या. त्याला सगळ्या गोष्टी समजावून सांगा की कुठे काय चिकटवायचं आहे, काय करायचं आहे आणि काय नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टी त्याला स्वतःला करू द्या, तुम्ही सगळं करून देऊ नका. नाहीतर बऱ्याच पालकांची भूमिका काय असते की माझ्या मुलाचा प्रोजेक्ट हा सर्वात सुंदर दिसला पाहिजे म्हणून ते स्वतः करतात. असं करू नका. मुलांचा प्रोजेक्ट आहे तो मुलांनाच करू द्या. त्याला आवश्यक लागणारी जी काही सामग्री आहे ती सगळी तुम्ही त्याला प्रोव्हाइड करा. त्याला डायरेक्शन द्या की कुठे काय करायचं आहे, कसं करायचं आहे, परंतु तुम्ही स्वतः काहीच करून द्यायचं नाही. तर या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या की तुमचं मूल हे स्वतः सगळं जर करत असेल तर त्याला पुढे त्याचा आनंद यायला लागेल आणि काय केल्याने काय होतं हे सुद्धा त्याला समजेल. मुलांना घरी जर आपण अभ्यास करण्याची सवय लावली, त्यांचं होमवर्क वेळच्या वेळी कंप्लीट असलं पाहिजे ही जर शिस्त लावली तर निश्चितपणे ही मुलं चौथी पाचवीपासनं स्वतःचा अभ्यास स्वतः करायला लागतात आणि नंतर त्या शिस्तीमध्ये ते व्यवस्थितपणे आपलं समोरचं शिक्षण घेत राहतात. चुकीच्या गोष्टींच्या आहारी ते जात नाही. बऱ्याचदा काही मुलं काय असतात, स्लो असतात, मग त्यांना जास्त सरावाची आवश्यकता असते, तर हळुवारपणे त्यांना आपण पुढे न्यायचं आहे त्यांच्या कलाकलाने. प्रत्येक गोष्ट प्रत्येक मुलाला सारख्या गतीने येणार नाही, काही मुलांना गती पकडायला वेळ लागतो, हे सुद्धा प्रत्येक पालकांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या मुलाची तुलना इतर मुलांसोबत करायची नाही, आपल्या मुलाची तुलना आपल्याच मुलासोबत करायची. तो आधी कसा होता, आता कसा आहे आणि पुढे कसा राहिला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. नाहीतर दुसऱ्याचं मूल समोर जात आहे म्हणून आपल्या मुलाला खूप हार्शली ट्रीट करायचं असं करू नका. प्रत्येकाची स्पीड ही वेगवेगळी असते हे समजून घ्या. इतक्या साऱ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर निश्चितपणे तुमचं मूल हे अभ्यासात आणि शिस्तीमध्ये खूप चांगलं होईल आणि पुढल्या अभ्यासासाठी त्याला खूप जास्त मदत होईल असं मला वाटतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला यानंतरच्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन येऊन जातील. धन्यवाद.